ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा छत्रपती संभाजीनगर वतीने आज येथील क्रांती चौकात काँग्रेस पक्षाच्या विरोधात जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या आईविषयी गलिच्छ भाषा वापरणारे, शिवीगाळ करणे, एआयद्वारे चित्रफीत तयार करून मोदी व त्यांच्या आईची बदनामी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच बिहार निवडणुकीचा मुद्दा करत विष पेरून मातृशक्तीचा अपमान करण्यात आला आहे. याचा निषेध म्हणून आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा छत्रपती संभाजीनगरच्या वतीने तीव्र निषेध आंदोलन क्रांती चौक येथे करण्यात आले. यावेळी राज्याचे कॅबिनेट मंत्री श्री अतुल सावे, भाजपा प्रदेश महामंत्री आमदार श्री संजय केनेकर, शहराध्यक्ष श्री किशोर शितोळे, महिला मोर्चा अध्यक्षा सौ उज्ज्वला दहिफळे, महिला मोर्चा अध्यक्षा ग्रामीण सौ ऐश्वर्याताई गाडेकरसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.